नमस्कार मंडळी, हे बघा चकल्या मस्त अशा चकल्या बनवलेल्या आहेत, बिलकुल पण तेलकट झालेल्या नाहीत आणि एकदम कुरकुरीत आणि खमंग झालेल्या आहेत. चला तर मग याची रेसिपी सांगते. मी हे दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि जर आपल्याकडे वेळ नसेल ते धुवून सुकवून घ्यायचे असते तर मी असा ओला कपडा केलेला आहे आणि त्यांनी ते पुसून घेतलेले आहेत व्यवस्थित. या पद्धतीने मी सगळे डाळ तांदूळ हे सगळं पुसून घेतलेलं आहे कपड्यांनी, ओल्या कपड्यांनी. आणि वेळ असेल तर ते धुवून त्याला सुकवायचे, नंतर भाजायचं आणि त्याला भाजून घेते. खमंग असं भाजायचं त्याला, थोडासा त्याचा वास येईल, खमंग वास येईल असं छान असं भाजून घ्यायचं. दोन ग्लास दोन ग्लास तांदूळ आहेत. हे मी लोखंडाच्या कढईमध्येच भाजत आहे. हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे एक ग्लास, त्याच ग्लासाने मी सगळं मोजणार आहे. आता त्याच ग्लासने ही मुगाची हिरवी सालट्याची डाळ आहे ते अर्धा ग्लास घेतलेली आहे. हे पण बघा, हे असं भाजून घेतलं याला पण. हे बघा, आता मुगाची डाळ पण भाजून घ्यायची आहे. ही साल्टची डाळ मुगाची घेतल्यामुळे त्याचा टेस्ट पण इतकी छान आलेली आहे त्याला, साल्टे असल्यामुळे याला, आणि हे जरा हेल्दी पण असते पॉलिश नसल्यामुळे याला. आता ही उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्ध्या ग्लासाच्या पेक्षा पण कमी ही डाळ घेतलेली आहे मी, ती पण भाजून घ्यायची. हे सर्व साहित्य असं भाजून घ्यायचं आणि आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघू शकता, असं हे भाजून घ्यायचं याला पण. उडदाची डाळ हे बघा, हे पण भाजलेलं आहे. आता ह्याला पण मी बाजूला काढते. उडदाची, हरभऱ्याची, मुगाची आणि तांदूळ झालेले. आता एक वाटी पोहे ते पण भाजून घ्यायचे. अर्धा वाटीला पण कमी साबुदाणा, हे धने हे पण भाजून घ्यायचं आहे.
साबुदाणा पण थोडा भाजलेला आहे, धने पण भाजलेले आहेत, जिरे आहेत, एक चमचा जिरे आहेत. हे कच्चंच टाकलेलं आहे मी, याला नाही भाजलेले ओवा आणि जिरे. हे बघा, आता हे सगळे मी एकत्र करून घेणार आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. आणि आता हा फुटाणे आहे ते त्याचे वरचे साल काढून टाकलेले आहेत मी आणि ते एक वाटी याच्यामध्ये मिक्स करत आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं, त्याला थंड करून घ्यायचं. कम थोडंच असेल तर मिक्सरमध्ये काढून त्याला चाळून घेऊ शकतो. मी हे बाहेरून दळून आणलेलं आहे. आता मी चार ग्लास पीठ घेतलेलं आहे ते आणि त्याच्यासाठी मी तीन ग्लास पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला आणि त्याच्यामध्येच हे तिखट टाकत आहे, चवीनुसार तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे सगळं. हे हळद, हिंग, हे ओवा आहे, थोडासा मी पिठात पण टाकलेला आहे, इथं पण टाकत आहे. आणि तीळ आहेत, पांढरे तीळ आणि एक चमचा तेल, चवीनुसार मीठ. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची, मिक्स करायचं आणि उकळू द्यायचं याला चांगलं. हे बघा, याला उकळी आलेली काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, पण मिक्स करायची. हे चांगलं उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि उकळी थोडी थंड होऊ द्यायची. हे आता हे पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे पाणी, पिठामध्ये पाणी टाकायचं, पाण्यामध्ये पीठ नाही टाकायचं. म्हणजे मी मला तरी अनुभव आलेला आहे की जर पाण्यामध्ये पीठ ते उकडून घेतलं तर चकली खूप तेलकट होते. शेवटी शेवटी डब्यामध्ये खाली तेल साचतं साचतं खाली राहतं तळाला, म्हणून मी या यावेळेस या पद्धतीने करत आहे. आता मी पिठामध्ये ते उ पाणी उकळायला टाकत आहे. हळूहळू त्याच्यामध्ये मिक्स करायचं, चमच्याने हलवायचं नाही तर चटके बसू शकतात. हे बघा, आता हे पूर्ण मी टाकत आहे, पूर्ण टाकून घेतलेलं आहे पाणी. मी चार ग्लास पीठ घेतलेलं होतं, त्याच्यासाठी तीन ग्लास पाणी बरोबर झालेलं आहे त्याला. मी चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं पण कमी आणि थोडं पण जास्त पाणी नाही लागलेलं, नंतर पण मी वापरलं नाही पाणी, तेवढ्याच पाण्यामध्ये मी पीठ मळत आहे. आणि इतकं तेलकट बिलकुल तेलकट झालेलं नाही चकल्या.
हे थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून मी अजून टाकत आहे वरतून. हे थोडं कोमट झालेलं आहे. आता मी त्याला मळून घेते. हे चांगलं पीठ असं मळून घ्यायचं. हे बघा, हे पीठ मी मळून घेतलेले चांगलं. आता याला थोडा वेळ मी झाकून ठेवते, अर्ध्या तासासाठी झाकून ठेवते. हे असं झाकून ठेवते. आता हे मी चकल्याचा साचा आहे, त्याला मी तेल लावून घेत आहे. त्याच्यावरती जे आहे त्याला पण तेल लावून घेत आहे. आता मी चकल्या करायला घेते. अर्धा तास झालेला आहे. छान असं पीठ झालेलं आहे मऊ. आणि हे बघा, हे चकल्या पण इतक्या छान आहे, थोडं पण जड नाही झालेलं आहे. थोडं हे हाताला टोचत आहे मला. खूपच छान झालेलं आहे पीठ. हे बघा, या पद्धतीने आता सगळ्या चकल्या मी करून घेतले घेते. तुम्हाला मी एवढ्या तळून दाखवते. तेल चांगलं तापू द्यायचं आणि मीडियम ज्योतवर या चकल्या तळून घ्यायच्या. आता हे अशा बुडबुड्या कमी झाल्या की त्याला पलटून घ्यायचं. हे बघा, मस्त अशा झालेल्या आहे. चांगल्या लालसर अशा तळून घ्यायच्या. माझा साचा थोडा जाडही असं जर बारीक साचा असेल ना तर अजून मस्त होतात, कुरकुरीत होतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते तोडून. अजिबात तेलकट झालेलं नाही. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. Thank you.